दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
चालत्या रेल्वे गाडीतून उतरणे एका तरुणाच्या चांगलेच अंगाशी आले. उतरताना घसरल्याने तो रेल्वेखाली जात होता, मात्र त्याचे नशीब बलवत्तर म्हणून त्याचा जीव वाचला. कोकण रेल्वेच्या रत्नागिरी स्थानकात हा अपघात घडता घडता सुदैवाने टळला. चालत्या ट्रेनच्या बरोबर बेजबाबदारपणे उतरणारा तरुण ट्रेन खाली जात असल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. सावंतवाडी गाडी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी रत्नागिरी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आली असता हा प्रकार घडलाय. ट्रेन प्लॅटफॉर्मवर येताच एका तरुणाने धावत्या ट्रेनमधून उतरण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात हा तरुण चालत्या ट्रेनच्या खाली येणार होता, पण तो पडत असल्याचे प्लॅटफॉर्मवर कार्यरत असलेल्या कोकण रेल्वेच्या दोन कर्मचाऱ्यांना आणि एका विक्रेत्याच्या लक्षात आले. त्यांनी प्रसंगावधान राखत त्या प्रवाशाला ओढल्याने त्याचे प्राण वाचले आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.